नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. मंत्री संजय राठोड यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य करणाऱ्या अयोध्या पौळला अटक करून त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करा, दारव्हा महिला आघाडी सेनेची मागणी. सविस्तर बातमी अशी की राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्याविषयी दिनांक 1 जुलै 2025 रोजी उबाठा पक्षाच्या कार्यकर्त्या समजल्या जाणाऱ्या अयोध्या पौळ यांनी एका कार्यकर्त्यासोबत फोनवर वक्तव्य करताना मंत्री संजय राठोड यांच्याविषयी अपमानजनक भाषा वापरली. म्हणून त्या वक्तव्याच्या निषेधार्थ महिला आघाडी दारव्हा तालुका शिवसेना शिंदे यांनी दारव्हा पोलीस स्टेशनला तक्रार दिली व अयोध्या पौळवर तात्काळ कारवाई करा अशी मागणी केली. शिवसेना महिला आघाडी दारव्हा तालुका प्रमुख सौ पुष्पा राजेश ससाने यांच्यासह आशाताई डोंगरे, सुरेखा राठोड, मंगला निंबेकर, सुजाता राऊत, चंद्रदीपा चव्हाण, शीतल राठोड, शोभाताई राठोड, अश्विनी कुरसंगे, जयाताई लापसेटवार, वैशाली खाटीक, जयश्री दुधे, दीपाताई सिंगी, सीमा चिरडे, शांता जाधव, मीराताई टेकाम, पुष्पा बेलपत्रे आदी महिला उपस्थित होत्या. आमच्या पुढील बातमीच्या अपडेट्ससाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.
मी शोभा पंजाबराव राठोड, दारव्हा तालुक्यामधून महिला आघाडीमध्ये काम करते, शिवसेना या पक्षामध्ये. आमचे नेते माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड यांच्यावर ती अयोध्या पौळ नावाची एक कोणती अशी बोललेली आहे की संजय राठोड यांना चपलीने मारावं लागते. तिला मी सांगू इच्छिते की तिने आमच्या संजय भाऊला कधी पाहिलं आहे की नाही ते तर मला माहीत नाही, पण आमचे भाऊ आंधळ्याचा डोळा आहे, लंगड्याचा पाय आहे, दुधावरची साय आहे, लेकरांची माय आहे, असे आमचे संजय भाऊ महान असे आमच्यासाठी सर्व विठू माऊली आहे. म्हणून आम्ही सांगू इच्छितो, तिने जर यापुढे असे काही वक्तव्य केले, जर प्रशासनाने कारवाई केली नाही तर उग्र असे आंदोलन आम्ही करू आणि हमेशासाठी आम्ही संजय भाऊच्या पाठीशी राहणार आहे, दारव्हा तालुक्यातली महिला आघाडी.